पद्धतीने सगळे होते, त्यामधले आता सगळे सीसीटीव्ही देखील पुरावे पुढे समोर येतात.
वाल्मिक walmikkarad आणि जे आरोपी आहेत त्या आरोपींचा त्या आरोपींचा जो आहे
हे बघा, मी जे आरोप केले होते त्याचे पुरावे मला वाटतं एस आय टीने पुढे आणलेले आहेत. मी अगोदर आरोप केले होते म्हणजे हवेत केलेले नव्हते. या लोकांचं खंडणी, खून आणि या सगळ्या प्रकरणाशी आकाचा संबंध आहे असं हे या निमित्तानं स्पष्ट होते.
एकोणतीस नोव्हेंबरचा हा व्हिडिओ आहे, जे कार्यालयात वाल्मिक कराडांच्या हे सगळे एकत्र आले आणि त्याच ठिकाणावरून तो फोन जो आहे तो खंडणीचा केला गेला असंही समोर येतं.
आवादा कंपनीच्या शिंदेंना फक्त एकोणतीस नोव्हेंबरला इथे नव्हतं, गाडीत घालून पाथर्डीपर्यंत नेलं होतं.
हम्म.
पाथर्डीपासून मारत मारत पुन्हा आलं होतं आणि त्याच्यानंतर हे शिंदे सोडून दिला. त्याचं हे मला वाटतं त्याचं सीसीटीव्ही फुटेज आहे. त्याच्यामुळं हंड्रेड अँड वन पर्सेंट आका, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, आंधळे हे आरोपी, हे सगळेच्या सगळे आरोपी खरे आहेत, याच्यावरून पुष्टी या ठिकाणी मिळते. जे करताना ते मी नाही त्यातलीच म्हणता ना, मी नाही, मी तो मी नव्हेच, अमक टमक तो मी नव्हेच एक पात्री होता ना, तसं तो मी नव्हेच म्हणणार, तो मी नव्हेच तर हा मी आहेच, हे फक्त तुम्हाला दिसलं ना.
नव्हेच.
त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची गुंजाईश नाही. मी जे म्हणलो होतो त्याला पुष्टी मिळालेली आहे आणि हे सगळेच्या सगळे आरोपी आता फिक्स ठरलेले आहेत. अजून सुद्धा बरेच आरोपी आहेत, हे सोटमुळे सापडलेली आहेत, आगंतुक मुळे अजून राहिलेले आहेत. त्या आगंतुक मुळांचा सुद्धा बंदोबस्त व्हावा अशा प्रकारची माहिती.
हा. आगंतुक मूळ नेमकं कोण अण्णा? आगंतुक मूळ कोण नेमकं?
आगंतुक मूळ नाही, आगंतुक मुळ म्हणतो
मुळ. ओके, मुळ.
त्यांचे रीतसर नाव आम्ही एस आय टी ला देऊ. नाव दिल्याच्या नंतर एस आय टी तुम्हाला सांगेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.